मंडळी, श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि सकारात्मकतेचा महिना आणि या महिन्यातील चौथा सोमवार तर खास मानला जातो. आजच्या या दिवशी केलेली पूजा, उपवास आणि साधना फक्त भगवान शिवाला प्रसन्न करत नाही, तर आपल्या आयुष्यातील काळोख दूर करून सुख, समाधान आणि यशाची नवी किरण घेऊन येतात. आज आपण जाणून घेऊया चौथ्या सोमवारी उपवास कसा करायचा आहे, पूजा कशी करायची आणि कोणते उपाय आपलं जीवन बदलून टाकतील हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जेणे तुमचं आयुष्य तर बदलेलच, पण तुमच्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतील. तर कृपया करून व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. सुरुवात करूया व्हिडिओला. तर उपवास कसा करायचा आहे हे पाहूयात. पहाटे लवकर स्नान करून स्वच्छ पांढऱ्या आणि पिवळे वस्त्र परिधान करायचे. मनात संकल्प घ्यायचा आहे, मी आजचा सोमवारचा उपवास भगवान शिवासाठी करत आहे. दिवसभर फक्त फळाहार, दूध, दही, शेंगदाणे, साबुदाणा किंवा उपवासाचे पदार्थ घ्यायचे. पाणी, दूध घेत उपवास पूर्ण करायचा आहे. शक्यतो हा उपवास संध्याकाळच्या आरतीनंतरच पूर्ण करायचा आहे. तर मंडळी, हे झालं उपवासाचं. आणि पूजा कशी करायची हे पाहूयात. घरातल्या मंदिरात किंवा शिवालयात जाऊन शिवलिंगाची पूजा करायची. प्रथम गंगाजलाने स्नान करून नंतर पंचामृताने शिवाभिषेक करायचा आहे. बेलपत्र, धतुरा, आकडे फूल व बेलाची पाने अर्पण करायची. शिवाला आवडणारे मंत्र जपायचे. ओम नमः शिवाय, ओम त्र्यंबके यजामहे हे मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा जपा, जेणेकरून तुम्हाला त्याचे उचित फळ मिळेल. संध्याकाळी दिवा लावून आरती करायची आणि कुटुंबासोबत प्रसाद घ्यायचा आहे. श्रावणातील चौथ्या सोमवारी जवसाची शिवामूठ शंकराला अर्पण केली जाते. जवस हे थंड आणि शांत करणारे असल्यामुळे या दिवसाची शिवामूठ मानसिक आरोग्यासाठी चांगली मानली जाते. जवसाला नैसर्गिकरित्या शांत करणारे आणि ताकद देणारे मानले जाते. त्यामुळे चौथ्या सोमवारी जवसाची शिवामूठ अर्पण केल्याने मन शांत होते आणि एकाग्रता वाढते असे मानले जाते. तर श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी उपवास करून शिवामूठ वाहताना शंकराला ती अर्पण करताना मनात चांगली भावना ठेवावी आणि संकल्प करावा.
शंकराची उपासना करायची आणि शिवामूठ व्हायची. शिवामूठ वाहताना शंकराला ती भगवान शंकर तुमची मनातली इच्छा नक्कीच पूर्ण करतील.
अर्पण करताना मनात चांगली भावना ठेवायची आणि संकल्प करायचा आहे, जेणेकरून तुमच्या सर्व इच्छा आणि सर्व दुःख दूर होतील. तर मंडळी, हे पाहूयात की चौथ्या सोमवारी असे कोणते खास उपाय करायचे ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी आणि दुःख दूर होणार आहेत. तर पहिला उपाय आहे वैवाहिक सुखासाठी शिवपार्वतीची संयुक्त पूजा करायची. ओम गौरी शंकराय नमः मंत्राचा जप करायचा आहे. दुसरी दुसरा उपाय आहे धनप्राप्तीसाठी शिवलिंगावर कच्च्या दुधाचा अभिषेक करून गरिबांना गोड अन्न दान करायचं आहे. तर चौथा उपाय आहे आरोग्यासाठी महामृत्युंजय मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा जप करायचा आहे. चौथा उपाय आहे सुख शांतीसाठी बेलपत्रावर चंदन लिहून शिवाला अर्पण करायचंय. तर हे झाले उपाय. शिवाची आराधना करून त्यांचे आशीर्वाद घ्यायचे. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी हा एक खास उपाय जो जवसाचा आहे, तो जर तुम्ही केला तर तुमच्या घरातील अडचणी आणि दारिद्र्य दूर होईल. तर तुम्ही जे जवस शिवलिंगावर अर्पण करता त्याच्यातून मोजून अकरा जवस घ्यायचेत आणि लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या घरच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायचेत आणि भगवान शंकराला प्रार्थना करायची की तुमच्या ज्या पण अडचणी आहेत त्या दूर कर, तर तुम तुम्हाला नक्कीच त्याचे फळ मिळेल. तर मंडळी, भगवान भोलेनाथांची कृपा ज्या घरावर होते त्या घरात कधीही दुःख, संकट किंवा अभाव टिकत नाहीत. श्रावणातील चौथा सोमवार आपल्याला शिकवतो की भक्तिभावाने केलेली साधना आयुष्याला नक्की दिशा देते. चला तर मग आजचा दिवस आपण सर्वांनी श्रद्धा, प्रेम आणि निष्ठेने साजरा करूया. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. शिवाच्या चरणी मन अर्पण करून एकच एकच मंत्र जपूयात, हर हर महादेव.